श्री स्वामी समर्थ. स्वामी कृपा ज्योतिषमध्ये मी भास्कराचार्य मंजुषा जोशी आपलं हार्दिक स्वागत करते. आज आपण समजून घेत आहोत तूळ राशीच्या जातकांना गुरुदेवांचं जे परिवर्तन घडतंय, जे 46 दिवसांसाठी विशेष असणार आहे. कर्क राशीतनं हे गुरुदेवांचं गोचर 18 ऑक्टोबर ते 3 डिसेंबर पर्यंत राहणार आहे. तुमच्या राशीला गुरुदेव कोणत्या पद्धतीने शुभ परिणामकारक फळे प्राप्त करून देतील, कोणत्या बाबतीमध्ये विशेष काळजी घेण्याची आवश्यकता पडू शकते, याबद्दलची सुद्धा संपूर्ण माहिती जाणून घेत आहोत. चला तर मग माहितीला सुरुवात करूयात. तुमची रास तूळ आहे. तुमची कुंडलीतील भाग्यस्थानातनं मिथुन राशीतनं 18 ऑक्टोबर पर्यंत गुरुदेव गोचर करतील. तदनंतर स्वतःच्या उच्च राशीतनं कर्क राशीतनं गुरुदेवांचं गोचर दशम भावातनं होणार आहे. दहावं घर उद्योग व्यापार हे यामधील सुस्थिती दर्शवतं, यामध्ये आर्थिक प्रगतीचा काळ दर्शवतं. अशा या शुभ स्थानातनं केंद्रस्थानातनं गुरुदेवांचं गोचर होत आहे. गुरुदेवांची महती काय, गुरुदेवांचं फळ काय हे प्रथम समजून घेऊ. गुरुदेवांवरनं ज्ञान, विद्वत्ता, त्याचबरोबर आध्यात्मिक प्रगती, शैक्षणिक क्षेत्रामधील प्रगती किंवा शैक्षणिक क्षेत्रामध्ये सुयश, शिक्षण संस्था चालक म्हणून तुम्ही काम करताय तर नक्कीच त्यामध्ये सुद्धा संस्थापक म्हणून तुम्हाला मिळणारं पद, उन्नती, प्रगती आणि त्याचबरोबर आर्थिक स्थिरता या गुरुदेवांवरनं पाहत असतो. अशा या गुरुदेवांची विशेष महती सांगताना सांगू इच्छिते, वैज्ञानिक क्षेत्रामधील सुद्धा सुयश पाहताना गुरुदेवांची शुभ स्थिती पाहणं आवश्यक असतं. प्रमुख कोणती कार्यक्षेत्र पाहिली जातात समजून घेऊयात. तुम्ही वित्तीय क्षेत्रामध्ये कार्यरत आहात, त्याचबरोबर शिक्षण संस्थेमध्ये काम करता, संस्थापक म्हणून तुम्ही कार्य करता, कुलगुरू म्हणून तुम्ही कार्य करता, एखाद्या शिक्षण संस्थेमध्ये तुम्ही प्रिन्सिपल म्हणून काम करता, तर तुमच्यासाठी सुद्धा गुरुदेवांची आता ही कर्क राशीतील स्थिती अत्यंत महत्त्वपूर्ण ठरणार आहे. उद्योग व्यापारासाठी सुद्धा उत्तमरित्या यशदायी स्थिती आता या दरम्यान दिसून येत आहे. पत्रिकेतील दशमात्न गुरुदेवांचं गोचर होतंय, त्यामुळे विशेष व्यापारी वर्गाला सुस्थिती निर्माण करून देणं, व्यापारामध्ये तेजी प्राप्त होणं अतिशय चांगलं फळ तुम्हाला मिळू शकतं गुरुदेवांच्या कृपेमुळे. गुरुदेव दशमात आले की तुमच्या व्यापारामध्ये नाविन्य आणतात. तुमच्या व्यापारामध्ये एखादी गोष्ट न्यून्य आहे, एखाद्या गोष्टीकडे दुर्लक्ष तुमच्याकडे जास्तीत जास्त होतंय तर तुमच्या ते लक्षात आणून देतात आणि तुमच्या व्यापारामध्ये ते बदल परिवर्तन घडवतात. असे सुद्धा चांगले फळ मिळते. जो व्यापारी वर्ग गोड पदार्थ, खाद्यपदार्थ किंवा उष्ण पदार्थासंदर्भातील व्यवसाय करतो, सोने चांदी संदर्भातील व्यवसाय करतो, तर अशा वर्गाला अतिशय उत्तम स्थिती आता या 46 दिवसामध्ये दिसून येणार आहे. या 46 दिवसाच्या कालावधीमध्ये गुरुदेवांचं नामस्मरण, गुरुदेवांचा जप तुमच्याकडनं जास्तीत जास्त झाल्यास गुरुदेवांची अधिकाधिक चांगली फळे तुम्हाला वारंवार समोर येतील. हे सुद्धा चांगलं फळ गुरुदेव देऊ शकतात. गुरुदेवांच्या प्रमुख 3 दृष्टी आहेत. ज्या ज्या ठिकाणी गुरुदेव दृष्टी देणार आहेत त्या त्या ठिकाणचे अधिकाधिक चांगले फळ तुम्हाला आता मिळू शकते. दशमस्थानात गुरुदेव आहेत, त्यामुळे तुमच्या पित्याचं सुख तुम्हाला प्राप्त होणार आहे.
आणि नोकरीमध्ये सुद्धा स्थिरता, उच्चपदे, अधिकार आणि त्याचबरोबर स्थलांतर असा सुद्धा चांगला कालावधी आता दिसून येत आहे. प्रमोशनचे चान्सेस आता वाढू शकतात. प्रमोशनसाठी तुम्हाला नक्कीच तुमच्या कामाची गती वाढवायची आहे. कामामध्ये योग्य आणि सुनियोजन असणं आवश्यक ठरणार आहे. राशी कुंडलीनुसार पत्रिकेतील 5, 7 आणि 9 या ठिकाणी जेव्हा गुरुदेव दृष्टी देतील त्या ठिकाणचे सुद्धा अधिकाधिक चांगली फळे आता मिळू शकतील. पंचम दृष्टीने गुरुदेव राशीपत्रिकेतील धनस्थानाला पाहणार आहेत. धनस्थानावरती गुरुदेवांची दृष्टी आल्यामुळे धनवृद्धिंगत होणं, आर्थिक लाभ प्राप्त होणं, संचय होणं, योग्य ठिकाणी गुंतवणुकी होणं हे चांगलं फळ गुरुदेव देतील. त्याचबरोबर कुटुंबाचं सौख्य सुद्धा भरभरून देतील. हे तुम्हाला उत्तमरित्या फळ पाचव्या दृष्टीने गुरुदेव धनस्थानाला पाहिल्यामुळे मिळणार आहे. गुरुदेव सप्तम दृष्टीने चतुर्थ स्थानाला पाहणार आहे. ज्यांना वास्तू खरेदी करायची आहे, वाहन खरेदी करायचे आहे, फक्त निर्णय होत नाही असे ज्यांचे विचार आहेत तर अशांना सांगू इच्छिते, तुम्हाला कार्यामध्ये सुयश निर्माण करून देणारी स्थिती आहे. या दरम्यान तुम्ही योग्य पद्धतीने गुंतवणुकी करू शकता. वास्तू खरेदीमध्ये, वाहन खरेदीमध्ये तुम्ही पैसा गुंतवू शकता आणि त्यातनं सुद्धा लाभ प्राप्त करून घेऊ शकता. हेही चांगलं फळ तुम्हाला निश्चित गुरुदेवांच्या कृपेने मिळणार आहे. त्याचबरोबर ट्रान्सपोर्ट संदर्भातील ज्यांचा बिझनेस आहे, टूर्स अँड ट्रॅव्हल्स संदर्भातील बिझनेस आहे, मार्केटिंग संदर्भातील व्यवसाय आहे, तर अशा वर्गाला सुद्धा चतुर्थ स्थानावरती दृष्टी आल्यामुळे नक्कीच तुमच्या व्यापारामध्ये सुयश निर्माण होईल, व्यापार वृद्धी होणार आहे. हे झालं फळ सप्तम दृष्टीने गुरुदेवांनी चतुर्थाला पाहिल्यामुळे. गुरुदेवांची नवम दृष्टी जी आहे ती येत आहे षष्ठ स्थानावर. सहावं घर काय आहे? रिपुस्थान आहे. शनिदेवांचं हे स्थान आहे आणि या स्थानावरती जेव्हा गुरुदेव दृष्टी देतात त्यावेळेस तुमच्या जीवनामधील संघर्षमय प्रवास थांबवतात. प्रत्येक गोष्टीला कार्य करताना जो काही संघर्ष होत होता, अतिरिक्त काळजी चिंता वाढत चालली होती, आरोग्याच्या समस्या वारंवार येत होत्या आणि त्यामुळे तुमच्या कामाची गती कमी झाली होती. अशा सर्व वर्गांना सांगते, आता नक्कीच तुम्हाला तुमच्या कामामध्ये सुयश निर्माण होईल, कामाची गती वाढणार आहे. कामामधलं सातत्य जे तुम्हाला ठेवणं आवश्यक आहे त्या गोष्टीकडे विशेष तुम्हाला लक्ष देणं आवश्यक आहे या माध्यमातून. तसेच गुरुदेव तुम्हाला शत्रुपीडेतनं सुद्धा बाहेर काढतील. निंदकाचे घर असावे शेजारी अशी एक म्हण आहे. प्रत्येक कार्य करताना आपल्याला कोणीतरी प्रशंसा करणं तसेच निंदा करणं सुद्धा आवश्यक असतं, ज्या माध्यमातून आपण त्या कार्यामध्ये विशिष्ट लक्ष देऊ शकतो. त्या अनुषंगाने सांगू इच्छिते, गुरुदेवांची आता दृष्टी षष्ठावर येते, तुमच्याकडनं चांगलं काम गुरुदेव करून घेतील आणि त्यामुळे शत्रुपीडेचा त्रास कमी करू शकतील. हेही चांगलं फळ तुम्हाला आता मिळू शकतं. आता गुरुदेवांच्या 5, 7 आणि 9 या तीन दृष्ट्या ज्या ज्या ठिकाणी आल्या त्यातली फळे आपण समजून घेतली. ज्यांचं बँक क्षेत्रामध्ये काम आहे, खरेदी विक्री संदर्भातलं कार्य आहे, कन्स्ट्रक्शन संदर्भातलं काम आहे, सोने चांदीचे व्यापारी तुम्ही आहात, राजकीय क्षेत्र, सामाजिक क्षेत्रामध्ये तुम्ही काम करता, शैक्षणिक क्षेत्रामध्ये तुम्ही काम करता, तुम्हा सर्व वर्गांना अतिशय उत्तम कालावधी आहे. विशेष लक्ष तुम्ही द्यायचं आहे तुमच्या उपासनेकडे.
उपासनेमध्ये काय काय कराल? सर्वात प्रथम रीम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करा. जास्तीत जास्त नामस्मरण कृष्णाचं आणि विष्णूंचं होऊ द्या. तुमच्या जीवनामध्ये उत्कर्ष, प्रगती आणि ऐश्वर प्राप्ती होऊ शकेल. याचबरोबर ज्यांना लोन घ्यायचंय, वास्तू खरेदी करायची, वाहन खरेदी करायची किंवा व्यापारामध्ये एखादी नवीन मशिनरी खरेदी करायची आणि त्यासाठी तुम्हाला काही अंशी बँकेकडनं लोन हवंय, कर्ज हवंय, तर त्यासाठी तुम्ही प्रयत्न करताय पण यश मिळत नाहीये, तर अशा वर्गाला सांगू इच्छिते, या दरम्यान तुम्ही गुरुदेवांचं नामस्मरण करा, निश्चित तुमची कार्य मार्गी लागतील. त्यासाठी तुम्हाला व्यंकटेश स्तोत्राचं पठण करायचं आहे. रोज दैनंदिनीमध्ये सकाळी किंवा संध्याकाळी व्यंकटेश स्तोत्राचं पठण करणं सुद्धा तितकंच लाभदायक ठरणार आहे. आरोग्याच्या ज्या काही समस्या होत्या, पाठदुखीच्या, पायदुखीच्या समस्या होत्या, महिला भगिनी तुम्ही असाल किंवा ज्येष्ठ नागरिक तुम्ही असाल तर आरोग्याच्या वारंवार तक्रारी येत आहेत, तर त्यातनं सुद्धा तर तुम्ही बाहेर पडू शकता. त्यासाठी सुद्धा हा दिलेला जप उत्तम ठरू शकतो तुमचं आरोग्य वृद्धिंगत करून देण्यासाठी. तर याचबरोबर आजपासून मी एक विशेष सूचना ज्येष्ठ नागरिकांना देणार आहे. तुमची तूळ रास आहे. आयुष्यभर प्रत्येक गोष्टीसाठी संघर्ष करून जीवनामध्ये यशस्वी होणारी रास म्हणजे तूळ रास आहे. प्रत्येक गोष्टीसाठी अतिरिक्त परिश्रम किंवा सातत्य तुम्हाला ठेवावं लागतं आणि त्यानंतरच तुम्हाला सुयश मिळतं. असे काहीसे परिणाम तुम्हाला प्राप्त झालेले दिसून येत असतील. आता तुम्ही ज्येष्ठ नागरिक म्हणून आहात, प्रत्येक कार्याचा आनंद तुम्ही घेतलेला आहे, परंतु आता मात्र चिंता काळजी सतावतीये. प्रत्येक गोष्टीमध्ये आरोग्यासाठी किंवा इतर काही गोष्टींसाठी, कुटुंबातील सुखासाठी तुम्हाला सातत्याने अतिरिक्त चिंता वाटते. यातनं बाहेर पडण्यासाठी आता मी तुम्हाला एक उपासना सुचवणार आहे. ज्येष्ठ नागरिकांनी रामकृष्ण हरी या मंत्राचा जप जास्तीत जास्त करायचा आहे. आध्यात्मिक प्रगती होईल, मनस्वास्थ्य लाभेल आणि त्याचबरोबर कुटुंबाचं सौख्यही प्रदान होईल. पुन्हा भेटणार आहे अशाच महत्त्वपूर्ण माहितीला घेऊन. तोपर्यंत दैनंदिनीमध्ये तुमच्या ज्या काही अडचणी येतात, मार्गदर्शनाची आवश्यकता वाटते, नक्की मला संपर्क करू शकता. त्यासाठी खाली मी माझा WhatsApp number दिलेला आहे, त्यावरती जन्मतारीख, वेळ, जन्म ठिकाण ही माहिती नोंदवायची आहे आणि अपॉइंटमेंट फिक्स करायची आहे. पुन्हा भेटूयात अशाच माहितीसह. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. रामकृष्ण हरी.